शेती शिवाराचा सलोख्यानं वाद मिटल्यास शुल्क होणार माफ. योजनेला दोन वर्षांची मुदतवाढीने दिलासा, तीनशे बावीस शेतकऱ्यांनी लाभ घेतला. जळगाव: शेतीच्या हिस्सेवाटणीवरून अनेकदा वाद उफाळून अप्रिय घटना घडतात. अशा घटनांना लगाम लावण्यासाठी शासनाकडून सलोखा योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून जमिनीचे वाद मिटवणाऱ्यांना अदलाबदल, दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले आहे. आता या योजनेला दोन वर्षांसाठी मुदतवाढ मिळाल्याने अनेकांना दिलासा मिळणार आहे. मालकी हक्क, शेतबांध, जमिनीचा ताबा, रस्ता, शेतजमीन मोजणी, अभिलेखातील चुकीच्या नोंदी, शेतावरील अतिक्रमण, शेती वहिवाट, वाटणीचे वाद यासह इतर कारणामुळे शेतजमिनीवरून वाद होतात. ते मिटवण्यासाठी शासनाने सलोखा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सर्वाधिक लाभ चाळीसगाव, जामनेर आणि अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी घेतला आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत तीनशे बावीस शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे. सलोखा योजनेचा मुख्य उद्देश काय? शेतकऱ्यांचे आपापसातील वाद मिटवण्यासाठी व समाजामध्ये सलोखा निर्माण होऊन शांतता वाढीस लागण्यासाठी शासनाने सलोखा योजना सुरू केली आहे. जमिनीसाठी रक्ताची नाती तुटता आहेत, वाद होता आहेत. जिल्ह्यात इंचभर जागेसाठी रक्ताच्या नात्यात वाद झाल्याचे प्रकार गतकाळात घडले आहेत. तसेच जमिनीच्या वादातून काहींचे नातेही मोडीत निघाले आहे. असे प्रकार जिल्ह्यात अनेकांनी अनुभवले आहेत. जिल्ह्यात योजनेला प्रतिसाद कमी. जिल्ह्यामध्ये प्रशासन आणि न्यायालयामध्ये शेतीच्या वादाची लाखो प्रकरणे प्रलंबित आहेत. यामुळे अशा प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी शासनाकडून सलोखा योजना सुरू करण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसह जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अत्यंत कमी प्रतिसाद मिळत आहे. एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत मुद्रांक शुल्कात सवलत सलोखा योजनेतून वाद मिटवणाऱ्या शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्कात मोठी सवलत देण्यात येते. एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून शासनाने योजनेत दस्त नोंदणी करताना पुढील दोन वर्षांसाठी मुद्रांक शुल्कात माफी देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेची मुदत एक जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये संपुष्टात आली. योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्कातील सवलत एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू असणार आहे. सहासष्ट शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी विविध बदल करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. यांना अपेक्षित नियम असल्यास शेतकऱ्यांचा विकास होण्यास मदत होईल. मुद्रांक शुल्काच्या माध्यमातून आर्थिक बचतही करता येणार आहे. सुनील पाटील, मुद्रांक जिल्हाधिकारी. जमीन हिस्सा वाटणीवरून उफाळून निघतोय वाद. जमिनीच्या हिस्सा वाटणीवरून निर्माण झालेल्या वादाबाबतची अनेक प्रकरणे वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांचे आपापसातील वाद मिटवण्यासाठी व समाजामध्ये अनेकदा वाद उफाळून निघाला आहे. योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा, दुसऱ्या शेताकडे असेल तर अशावेळी अदलाबदल दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्कात सवलत देण्यात येते. योजनेचा मुदतवाढ सुधारित कालावधी काय? एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून ही योजना दोन वर्षांसाठी लागू करण्यात आली होती. शासनाने सात एप्रिल रोजी या योजनेस पुन्हा दोन वर्षांची मुदतवाढ दिली असून एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत योजना लागू असणार आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.